संगमनेर तालुक्यातील लोहारे येथील दलित वस्तीवर पंच्याहत्तर वर्षानंतरही रस्ताच नाही. प्रशासनाचे कानाडोळा, लोकवस्ती आजही मूलभूत सुविधांपासून वंचित. संगमनेर तालुक्यातील लोहार येथील दुशिंग वस्ती स्वातंत्र्यानंतर तब्बल पंच्याहत्तर वर्षानंतरही रस्त्यापासून वंचित आहे. वारंवार मागण्या करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. लोहार येथील सुमारे शंभर ते दीडशे लोकवस्ती असलेली दलित वस्ती आजही कच्च्या वाटेवरूनच ये जा करत असून पावसाळ्यात ही वाट चिखलमय बनते. शाळकरी मुलांना, वृद्धांना आणि रुग्णांना जा- जाण्यासाठी प्रचंड अडचणीचा सामना करावा लागतो. अमोल दुशिंग यांनी सांगितलं की दलित वस्तीसाठी स्वतंत्र निधी असताना देखील आमच्या वस्तीसाठी प्रशासन निधी उपलब्ध करून देत नाही. ही अन्यायकारक वागणूक थांबली पाहिजे. स्थानिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत व तालुका प्रशासनाकडे निवेदनं दिली, मात्र फक्त आश्वासन मिळाली. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच काही दिवसांपूर्वी रस्त्याच्या वादातून एका युवकानं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. तरीही शासनाने या घटनेतून धडा घेतलेला दिसत नाही. रस्त्याचा प्रश्न सुटावा यासाठी रहिवाशांनी आता उग्र आंदोलनाचा इशारा देखील येथील शेतकरी व दलित वस्तीत राहणारे भाऊसाहेब नामदेव दुशिंग, अर्जुन सोपान दुशिंग, सुनील सोपान दुशिंग, भीमराज सोपान दुशिंग, वसंत भिकाजी दुशिंग, ज्ञानदेव भिकाजी दुशिंग, विठ्ठल कारभारी दुशिंग, विलास त्रिंबक दुशिंग, संभाजी त्रिंबक दुशिंग, शिवाजी त्रिंबक दुशिंग, बालू त्रिंबक दुशिंग, लक्ष्मण बाबुराव दुशिंग, शिवाजी मोतवारी पोकळे, भीमराज माधव पोकळे, लहान भाऊ माधव पोकळे, सोमनाथ बाबुराव पोकळे, गोरख बबन पोकळे, साहेबराव शंकर पोकळे, नवनाथ कारभारी पोकळे, अण्णा कारभारी पोकळे, बाळासाहेब किसान जोंधळे यांनी दिला. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली, पण आमच्या वस्तीत अजूनही रस्ता नाही, हा लोकशाहीचा अपमान आहे, असं रहिवाशांचं म्हणणं आहे.
माझं नाव अमोल भाऊसाहेब दुशिंग. मी लोहारे गावचा अ, रहिवासी असून सध्या अ, पावसाच्या अति अ, वृष्टीमुळे अ, आज ह्या रस्त्याची अशी परिस्थिती झाली आहे की आम्हाला दैनंदिन जीवन जगणं कठीण झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ॲम्ब्युलन्स झालं, अ, इतर अ, जीवनावश्यक वस्तू अ, काही आणायचं ठरलं गावातून तरी ह्या रस्त्यातून आम्हाला यावं लागतं. तर माझी प्रशासनाला अशीच विनंती आहे की अ, हा या रस्त्याची मंजुरी त्वरित आणि लवकरात लवकर अ, मिळवून द्यावी, जेणेकरून भविष्यात असे परत प्रॉब्लेम नाही झाले पाहिजे. अ, कालच माझ्या वडिलांचा इथं या खड्ड्यात पडून अ, हात मोडलेला आहे. हे समोर दाखवतो मी तुम्हाला. याच्या आधी पण माझ्या वडिलांना अटॅक आला होता, तर त्या अटॅकच्या वेळेस सुद्धा गाडी अ, ह्या रस्त्यामुळे आणता नाही आली. अ, रस्त्यापर्यंत वडिलांना उचलून नेण्यात आलं. अ, देवाकृपेने कसं तरी जीव वाचला. हे अ, माझे वडील आहेत, आज माझ्यासमोर उभे आहेत. पण अ, जर रस्ता चांगला असता तर अजून अ, फरक पडला असता. अ, प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की ह्या रस्त्याचं लवकरात लवकर अ, अ, निधी मंजूर करून हा रस्ता आम- आमच्यासाठी मोकळा करून द्यावा. त्या व्यतिरिक्त आमचे शेतीचे अ, जेवढे पण काम आहेत, ट्रॅक्टर झालं, अ, जनावरांसाठी चारा अ, वाहने, दररोजचे हे दररोजचे काम आहेत, हे आम्ही कसे करणार? ह्या पाण्यातून कसं आणणार? अ, साधी टू व्हीलर सुद्धा पाण्यातून घेऊन येता येत नाही. रात्री जर गेलं तर अ, रात्रीचे साप अ, पाण्यात दिसतात. दोन तीन वेळेस साप पण दिसले माणसांना, रिटर्न आलेत. पण हे माणूस कसा तरी जाणार, पा- पाऊलवाटेने जाणार, पण जनावरांसाठी काय? इतर अ, भरपूर गोष्टी अशा आहेत की ह्या रस्त्यामुळे खूप रखडलेल्या आहेत. आमचे अ, इथे जेवढा पण अ, परिसर आहे इथे सगळा शेती व्यवसाय केला जातो आणि शेती व्यवसाय करता करता जोडधंदा म्हणून एक अ, दूधधंदा म्हणून पण केला जातो. तर ह्या रस्त्यामुळे काही काहींनी गाया विकून टाकल्या. का विकल्या? कारण की रस्ताच नाही. रस्ता रस्ता नसल्यामुळे चारा आणता येत नाही आणि इतर गोष्टी अ, काही होत नाही. त्याचा मी ग्रामसेवकाला पण ही अ, बा- बाब सांगितली आहे की बाबा आम्हाला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, काहीतरी करा यासाठी.
अजून उदरनिर्वाह कसा करणार?
पण कोणी कोणी काही दखल घेतली नाही आजपर्यंत. अ, दूध धंदा जरी झाला तरी दूध दूध घालायला आणि अ, कसं जाणार? गाडी गाडीच जाऊ शकत नाही इथनं. सा- साधं चालत जाता येत नाही तर गाडी कशी घेऊन जाणार? तर प्रशासनाला ही कळकळीची विनंती आहे की ह्या रस्त्याचं लवकरात लवकर नियोजन करावं आणि काहीतरी अ, तात्काळ मदत करावी.
या ठिकाणी लोहारे येथील ही हाडकी वस्ती म्हणून एक रस्ता आहे. तो रस्ता इतका काही मोडकळीस आला आहे, शेजारील शेतकऱ्यांनी थोडासा अन्याय करून इकडून तिकडून दाबून दुबून तो रस्ता एकदम मोडकळीस आणलाय. तर आम्ही ग्राम पंचायतला वेळोवेळी जाऊन बऱ्याच वेळा आम्ही त्यांना बोललो, पण ते काही दखल घेत नाहीत या रस्त्याची. आज या रस्त्याची दुरावस्था अशी आहे की इथं जवळपास शे दोनशे लोकांची लोकवस्ती, यांना जर गावातून समजा जीवनावश्यक वस्तू आणायची असेल तर चपला डोक्यावर बांधून पॅन्ट गुडघ्याच्या वरती करून चिखला पाण्यातून कस तरी जावं लागत, ते बी दिवस असतानाच आणायचं. हं? रात्र पडल्याच्या नंतर कुठलाही माणूस गावाकडे इकडे तिकडे फिरता कामा नाही, किंवा आता या सणासुदीच्या दिवसामध्ये पाहुणं रावळं येणं हे तर बंदच झालं. जवळपास शेतीमध्ये आता जेमतेम या पावसामुळे काही माल गेलाच आमचा, जो काही थोडाफार आहे तर तो आम्हाला त्या चिखलातून बाहेर घेता घेता तिथंच मोड येऊन चढून गेलाय. हो,
घरापर्यंत.
तुम्ही तुम्ही याच्या आधी याच्या आधी प्रकरण दाखल केलं का रस्त्याचं?
शक्य नाही ना चिखलातून आम्हाला तो माल आणणं.
हा, ग्रामपंचायत
कित्येक वेळा आम्ही ग्रामपंचायतला सांगितलंय की आमच्या रस्त्याचं काहीतरी करावं, काहीतरी करावं, पण हा काही रस्ता म्हणजे
तहसीलदारांकडे काही?
तहसीलदार.
इतक्या लांबवर आम्ही काही गेलोच नाही, कारण आम्हाला वाटलं बुवा समजा ग्रामपंचायतीतून होईल बुवा या अपेक्षेनं आम्ही आजपर्यंत थांबलो. तर हाच पानकाळा असं काही नाही, दर पानकाळ्यामध्ये आम्हाला या रस्त्याची म्हणजे त्रासच आहे. तरी औंधा जास्त अतिवृष्टीमुळं हा जास्तीत जास्त त्रास झालेला आहे. आणि हा त्रास असा आहे की समजा एखादा जर आजारी पडला तर तो माणूस आम्ही दवाखान्यापर्यंत न्यायचा कसा? आत्ताच एक वीस दिवसापूर्वी या प्रकरण झालं रस्त्यापोटीच, रस्त्याच्या संदर्भातच झालं. असा काही पुन्हा एखादा गैरप्रकार घडायला नको, कारण इथले संपूर्ण लोक असे त्रसलेले आहे रस्त्यासाठी. तातडीनं रस्ता मंजूर करावा आणि आम्हाला रस्त्याची रस्त्याच्या अडचणीतून सोडावा अशी आमची इच्छा आहे.
चालतानीच मी या रस्त्याच्या ठिकाणी इथं पाय घसरून पडलो आणि हात मोडलेला आहे माझा.